नमस्कार, मी रेखा लोले. मी एक अभंग गाणार आहे. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. माय बाप बंधू भगिनी सगळे सोयरी घरची राणी. माय बाप बंधू भगिनी सगळे सोयरे घरची राणी. अंत काळाचे नाही रे कुणी, अंत काळाचे नाही रे कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. गोरा कुंभार भजनात रंगला, चिखलामध्ये बाळ तुडविला. गोरा कुंभार भजनात रंगला, चिखलामध्ये बाळ तुडविला. भले हो जिवंत केले बाळ पांडुरंगाने. भले हो जिवंत केले बाळ पांडुरंगाने. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. तुकारामाची अभंगवाणी बुडिवली होती त्या दुष्टानी. तुकारामाची अभंगवाणी बुडिवली होती त्या दुष्टानी. तारिले अभंग तुकारामाचे माता गंगेने. तारिले अभंग तुकारामाचे माता गंगेने. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे हरिविन नाही कुणी. मेवाड्याची मीराबाई विष दिले तिले वाटी भरून. मी मेवाड्याची मीराबाई विष दिले तिला वाटी भरून. ऐका हो विषाचे अमृत केले श्रीकृष्णाने. ऐका हो विषाचे अमृत केले श्रीकृष्णाने.
भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. हरिभजनाची महिमा न्यारी, भोळ्या भक्तांची भक्ती सारी. हरिभजनाची महिमा न्यारी, भोळ्या भक्तांची भक्ती सारी. ठेविले मनात श्रीहरचरण पांडुरंगाचे, ठेविले मनात श्रीचरण पांडुरंगाचे. भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. भक्तानो भजन करावो हरीचे, हरिविन नाही कुणी. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.